चांगदेवांना जो एक गर्व झालेला आहे की मी वय पण एकशे चाळीस वर्षाचे योगी चांगदेव आणि दहा वर्षाच्या मुक्ताबाई त्यांच्या गुरु झाल्या. वसंत बापटांची खूप छान कविता आहे.
हो.
वसंत बापटांनी कविता लिहिली आणि ती दहा वर्षाची चिमुरडी पोरगी ती म्हणते की हा एकशे चाळीस वर्षाचा एवढा म्हणजे वृद्ध आणि वयोवृद्ध असा आणि याला अहंकार होतो, आणि म्हणून ती वसंत बापटांच्या कवितेतली मुक्ताबाई हसते, बालसुलभ निरागसतेनं हसते की काय हा किती हा वेडा माणूस आहे, इतकं मोठं वय आणि असं कुठं ज्ञानाचा गर्व करतायत का. हे वसंत बापटांना आधुनिक काळात कळलेलं मुक्ताबाईंचं आणि चांगदेवांचं नातं आहे. हां, आता मुक्ताबाईंनी काय केलं तर मुक्ताबाई पुन्हा मुक्ताबाई आणि चांगदेवांचा संवाद पण आपल्याला बघावा लागतो. मुक्ताबाई त्यांची ते गुरु झाल्या, पण गुरु माऊली झाल्या. मुक्ताबाईंनी चांगदेवांसाठी पाळणा लिहिलेला आहे आणि तो आध्यात्मिक भक्ती तत्वाचं निरूपण करणारा पाळणा आहे. तर मुक्ताबाई कुठल्या अर्थाने महत्त्वाच्या आहेत की आत्ता आपण स्त्रीवादामध्ये जेंडरलेस लिंगभावाच्याही पलीकडे जाणारं मातृत्व जे आहे की जी साने गुरुजींनी मातृत्वाची संकल्पना मांडली त्याची सुरुवात इथं झालेली आहे. कशी? तर मुक्ताबाई ह्या ज्ञानेश्वरांची माऊली झाल्या. वस्तुतः त्या विरक्त आहेत. संसार त्या अर्थाने म्हणजे भांड्याकुंड्यांचा मुलाबाळांचा संसार नाही आहे. समाजाशी संवाद साधणं हा संसारच आहे पुन्हा एका वेगळ्या अर्थाने लोकव्यवहाराशी जोडलं जाणं. तर हे जेंडरलेस मातृत्व जे आहे की स्त्री पुरुष या भेदाभेदाच्याही पलीकडचं मातृत्व त्या जगल्या. आणि म्हणून त्या एकशे चाळीस वर्षांच्या योगी चांगदेव जेव्हा समाधीस्थ होत होते तेव्हा त्याचं पण सुंदर वर्णन नामदेवांनी केलेलं आहे की नाम मुक्ताबाईंनी आई जशी मुलाला पोटाशी धरते तसं अत्यंत वात्सल्यानं पोटाशी धरलेलं आहे. आणि मग चांगदेव म्हणतात की आईच्या मायेनं माझी गुरु होऊन जिनं मला हा ज्ञानाचा प्रकाश दाखवला ती मुक्ताई. त्यामुळे मुक्ताईंचं काम हे खूप वेगवेगळ्या संदर्भात आहे. आणि पुन्हा ते जे आहे की आई होण्यासाठी ते मातृहृदय जे आहे आणि ते विश्वमाऊली होणं आहे. आपल्या मुलापुरते आपण आई असतोच, तेही बघतोच, पण पुन्हा एकदा तो भगिनी भाव संपूर्ण समाजाचंच कल्याण करायचं आहे. हे मातृत्वाची संकल्पना जी आहे जी आधुनिक काळामध्ये स्त्रीवादी मंडळी जेंडरलेस म्हणतात, पण जेव्हा विराण्या लिहिणारे ज्ञानेश्वर पहिलं तोगे काऊ कोकत आहे लिहिणारे ज्ञानेश्वर हे स्त्रीच्या भूमिकेत जातात आणि स्त्रीच्या भूमिकेतून विठ्ठलाच्या येण्याची वाट बघतात. हे स्त्री होणं आहे ना, पुरुषांनी स्त्री स्त्रीत्वाशी एकरूप होणं आहे. तर हा हा ही परंपरा आपण पाहायला पाहिजे. तर हे मुक्ताबाईंचं ज्ञानेश्वरांसाठी, संत नामदेवांसाठी आणि योगी चांगदेवांसाठी त्यांचे गुरु होणं हे मातृप्रधान अधिकारी, कर्तव्य कठोर आईच्या भूमिकेतून, आणि म्हणून त्यांनाही त्या शब्दाचं, त्यातली आर्तता, त्यातली नैतिकता ही या सगळ्या संतांनी मान्य केलेली आहे. तर हा तो भाग आहे. त्यामुळं ते नुसतं चांगदेवांपुरतं मर् चांगदेवांपुरतं तर महत्त्वाचं आहेच, पण त्याला आपण ह्या दोन संत स्त्री पुरुषांमध्ये झालेला संवाद आहे त्याचा आपल्याशी काय बाबा संबंध, असं पुन्हा वेगळं नाही काढलं पाहिजे. मला असं वाटतं की त्या अर्थानं मुक्ताबाईंचं संपूर्ण जगणं जे आहे ते स्त्री पुरुष या कोटीच्या पलीकडचं मातृत्व जे आहे त्या मातृत्व त्या जगल्या आणि त्या मातृत्वासाठी तुम्हाला लग्न करण्याची आणि मूल जन्माला घालण्याची गरजही नाही आहे. तर हे मातृत्व हे मनात असतं, निसर्गाने दिलेलं पोषण करण्याचं, नर्चर करण्याचं हे स्त्रीकडे दिलेलं, जसं आपण माती म्हणजे आपण शेतीला काळी आई म्हणतो, तर ते मातीचा जसा पोषण करण्याचा गुण आहे तसं स्त्रीत्व हे पोषण करतं स्त्रीत्व आहे. आणि त्या पोषण करणाऱ्या भूमिकेतून तो अधिकार आलेला आहे, ती कर्तव्य कठोरता आलेली आहे, ती नैतिकता आलेली आहे.